हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सण वार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्री गणेश चतुर्थी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष, श्री गणेश चतुर्थी. या दिवशी पार्थिव गणेश पूजन करण्याचा मान आहे मित्रांनो आपल्या धर्मशास्त्रामध्ये. तेव्हा सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गाव शहर कुठलेही असो, परिसर कुठलाही असो, आपल्या सनातन हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरात एक देवघर असते. मग ते भिंतीच्या अलमारीत असो वा भिंतीवर टांगलेले असो, कशाचेही बनवलेले असो, कोणत्याही आकाराचे लहान मोठे असो, मग ते घराच्या कुठल्याही कोपऱ्यात असो, पाट वा चौरंगावर देव ठेवलेले असो, देव कोणते वा त्यांची संख्या शास्त्रमान्य असो वा नसो, इतरही काही टाक यंत्र फोटो असो वा नसो, ब्राह्मण देवतेद्वारे त्यांची विधिवत प्राण प्रतिष्ठा केलेली असो वा नसो, रोज देवकाळात अभिषेकयुक्त सेवा घरमालकाच्या हातून होवो ना होवो, घरमालक स्वधर्माचे पालन करो वा ना करो, त्याची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असो वा नसो, त्याचे शुभाशुभ फळ घर मालकाला कधी ना कधी मिळतेच. पण प्रत्येक हिंदू धर्मी कुटुंबाकडे एक देवघर असते. या देवघरात एक श्री गणेश मूर्ती व फोटो नक्कीच असतो. कुटुंब निरक्षर असेल तर फोटो वा मूर्तीची रोज पंचोपचार पूजा अपेक्षित आहे. पण पाठांतराने निरक्षरपणा हमखास जातो मित्रांनो. तेव्हा या ठिकाणी आपल्याला साक्षर आणि निरक्षर असा भेदभाव करता येणार नाही, निदान धार्मिक बाबतीत तरी. मग अशा कुटुंबाकडून षोडशोपचार पूजा देखील होऊ शकते. मग साक्षर कुटुंबाकडून अशी पूजा व्हायलाच हवी, ती बऱ्याच ठिकाणी होत नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील नियमांना जर आपण शास्त्राधार दिला तर आपली भक्ती मार्गातली गुणवत्ता थोडी वाढू शकते. तसेच षडविकारांना दूर सारून यम नियमांचे पालन केले तर नवविधा भक्ती आपल्या हातून घडू शकते. सदाचार नीतिमत्ता सांभाळली तर आणखी गुणवत्ता वाढू शकते. आपण शुद्ध शाकाहारी सात्विक जीवन पत्करले तर आणखी गुणवत्ता वाढू शकते. हे सर्व साधारण भक्ती मार्गाचे नियम झाले मित्रांनो.
आता श्री गणेशा संबंधी बोलूया. श्री गणेशाची मूर्ती साधारण 3 इंचाची असावी. सोने, चांदी, अष्ट वा पंचधातू, तांबा, पितळ या धातूची असावी. पंडिताद्वारे प्राण प्रतिष्ठित असावी. यावर रोज श्री गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक व्हावा. असा गणेश भक्त जानवेधारी असावा. आपल्या जन्मकुंडलीनुसार त्याची सेवा असावी. हे साधारण काही नियम आहेत. श्री गणेश त्याची इष्टदेवता असावी. निदान इष्टदेवता तरी असावी, आराध्य देवता असावी. श्री गणेशाचा उपासक तो असावा. संकष्ट चतुर्थी, विनायक चतुर्थी वा मंगळवार उपवास करणारा असावा. देहधारी दीक्षागुरु विधिवत केलेला असावा. गुरुमंत्र श्री गणेशा संबंधीच असेल तर उत्तम. अशा गणेश भक्ताने गुरुमंत्राचा जप 13 कोटी पूर्ण करावा. गणेश पुराण, गणेश गीता ग्रंथाचे विशेष प्रसंगी पारायण एकदा तरी करावे. होम हवन करावे. अष्टविनायक वा इतर जागृत गणेशाच्या जीवनात एखाद वेळेस विधिवत दर्शन घेण्यास हरकत नाही मित्रांनो. तशी गरज नाही, कारण आपल्या घरच्या एकाच गणेश मूर्तीवर आपले लक्ष, तन, मन, धन अर्पित असताना इतर देवमूर्तीची आसक्ती नसायला हवी. अन्यथा घरच्या मूर्तीची किंमत कमी होत असते. आणि गुरुमंत्र जोपर्यंत आपणाजवळ नसेल तोपर्यंत कोणत्याही जाहीर गणेश मंत्राचा जप उघडपणे करावा. ओम गण गणपते नमः हा एक छोटासा मंत्र आहे. हा मंत्र चालू शकला अशा भक्ताने 24 तास अशाच मंत्राचा जप माळेविना थोड्या मोठ्या आवाजात करावा. सर्व अशोच नियमांचे मात्र पालन कटाक्षाने तंतोतंत करावे. मूर्ती खंडित झाली असता लगेच मूर्ती बदली करावी. पंडिताद्वारे तिची मुहूर्त वेळी प्राण प्रतिष्ठा करावी. लाखातून एखादा गणेश भक्त अशा प्रकारे गणेश सेवा करत असेल तर त्याने वर्षातून 2 वेळा नदीकाठच्या श्री गणेशाच्या पार्थिव मूर्तीचे पूजन विधिवत स्वतः व पंडितामार्फत अवश्य करावे. केवळ शास्त्र सांगते म्हणून उगाच हौसे खातर पार्थिव गणेश मूर्तीचे 16 उपचारांनी पूजन झाल्यानंतर त्या पार्थिव मूर्तीत प्राण नसताना त्या पार्थिव मूर्तीला विसर्जन न करता घरात ठेवणे योग्य का अयोग्य हे आपल्यासारख्या शास्त्रविद श्री गणेश भक्ती करणाऱ्या भक्तांनीच ठरवायचे आहे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा सच्चा श्री गणेश भक्त या संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.